बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
परंडा तालुक्यात आढळला बिबट्या, नागरिकांत दहशत, शेतकऱ्यांनी सतर्क राहावे, वनविभागाचे आवाहन. परंडा तालुक्यात कपिलापुरी, सोनारी, रुई, खामसगाव, सोनगिरी, कारंजा, भोंजा, वांगेगव्हाण, लोणी व खासगाव या गावांमध्ये बिबट्या हा वन्यप्राणी एकवीस नोव्हेंबर रोजी आढळून आला आहे. वनविभागाच्या अधिकारी कर्मचारी यांनी मोक्यावर जाऊन पाहणी केली असता काही पाळीव जनावरांवर बिबट्याने हल्ला करून ठार मारल्याचे दिसून आले. परंडा तालुक्यातील काही गावात बिबट्या असल्याची माहिती वाऱ्यासारखी पसरली, त्यामुळे गावातील नागरिकांत दहशतीचे वातावरण निर्माण झाले. खबरदारीचा उपाय म्हणून कपिलापुरी, सोनारी, खामसगाव, रुई, सोनगिरी, कारंजा, भोजा, वांगेगव्हाण, लोणी व खासगावासह इतरही गावात वन कर्मचारी तैनात केले असून ग्रामस्थांना व शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचे आवाहन वन विभागाने केले आहे. शेतकऱ्यांनी शेतात रात्री मुक्काम करू नये, जनावरे बंदिस्त गोठ्यात अथवा निवाऱ्यात बांधावेत, लहान मुलांना एकट्याने फिरू देऊ नये, अफवांवर विश्वास ठेवू नये. ज्या गाव व शिवारात बिबट्या आढळल्यास संबंधित गावाच्या सरपंचांना कळवावे. अफवा पसरवण्यापासून दूर राहून पुढील संभाव्य मानवी व पाळीव प्राणी यांची होणारी जीवितहानी टाळावी, असे आवाहन सहाय्यक वनसंरक्षक व्ही बी तांबे यांनी केले आहे.